सतीश कामत सरांना. ते मला पत्रकार म्हणून वगैरे नाही, ऑफिस बॉय म्हणून कामाला घेतले. मग ते म्हणजे काय करतो? मी MA करतोय सर. कुठे? पुणे विद्यापीठामध्ये. मग तू काय करतो, तुला लिहिता ते येत असेल, मग तुला जे काही वाटतं ना ते लिही, आपण ते छापू. मग माझं एक सदर चालू केलं आणि तो 1-1.5 वर्ष सदर चालला आणि मला प्रत्येक कॉलमचे एक 700 रुपये मिळायचे. आणि सांगायला मला आनंद होतो, तेव्हा मी माझ्या वस्तीतले 30 मुले पुण्यामध्ये नवी पेठेमध्ये महात्मा फुले हायस्कूल आहे तिथे मुलांना शिकायला आणलं होतं. मी शिकतोय, भीक मागतोय, रात्रभर अस्वस्थ राहतो आणि परत मी बोकांडी घेतली 30 मुलांना आणायचे आणि त्यांचं खर्च कसं भागवणार? मग कमवशिकामध्ये काम कर, मग ऑफिस बॉय म्हणून काम कर, आणि काहीच नाही मिळालं तर संध्याकाळी जाऊन विद्यापीठाच्या गेटला जाऊन भीक माग.